मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. एरंडे परिवारातर्फे आयोजित नवचंडी यज्ञ महापूजा दर्शनास मान्यवरांची उपस्थिती. पत्रकार रवींद्र एरंडे आणि कुटुंबियांतर्फे सातपूरच्या नीळकंठेश्वरनगर येथील श्रीविद्या बंगला येथे कुलस्वामिनी तुळजाभवानी मातेच्या महापूजेनिमित्त 3 दिवस अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये नवचंडी यज्ञ व महापूजा संपन्न झाली. नवचंडी यागाच्या सांगताप्रसंगी विविध राजकीय, सामाजिक, उद्योग, सहकार क्षेत्रातील मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली आणि दर्शन घेतले. उपस्थितांचे स्वागत मातोश्री इंदुबाई गणपती एरंडे, सौ संगीता व रवींद्र एरंडे, सौ हेमलता व उत्तम एरंडे, सौ मीनाक्षी व सुदाम एरंडे आणि सौ उर्मिला व सुमित आहेर, विवेक एरंडे यांनी केले. पौरोहित्य यज्ञब्रह्मा श्री योगेश वारेशास्त्री, यज्ञाचार्य श्री अक्षय जोशी गुरुजी, ब्रह्मवृंद श्री शैलेश जोशी, श्री गौरव भट, श्री भूषण जोशी, वादक श्री कृष्णा यांनी केले. या प्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे आणि आमदार सौ सीमाताई हिरे,
जय जय जगदंबे श्री अंबे.
माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, प्रेम पाटील, शांताराम पाटील, युवराज हजारे, नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते श्री दिनकर अण्णा पाटील, नाशिक इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन निमाचे अध्यक्ष उद्योजक श्री धनंजय बेळे, राजेंद्र आहिरे, कैलास भाऊ पाटील, श्री काकड, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे,
जगदंबे, जय जय जगदंबे.
जाधव संकुलचे संचालक आणि ज्येष्ठ नगरसेवक मधुकर शेठ जाधव, सातपूरचे माजी प्रभाग सभापती नंदू शेठ जाधव, भिका सोनवणे, माजी नगरसेविका सौ सीमाताई निगळ, माजी नगरसेविका सौ माधुरीताई गणेश बोलकर, भाजपा महिला उपाध्यक्षा सौ कल्पना पाटोळे, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, शहर चिटणीस यशवंत पवार, अध्यक्ष भगवान काकड, मंडल सरचिटणीस रवींद्र जोशी, सौ रोहिणी जोशी, तुषार पगार सर, युवा उद्योजक किरण पाटोळे, भाजपा महिला आघाडीच्या सातपूर विभागीय उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे, शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी नितीन बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, मुन्ना तुपे, देवा जाधव, दीपक वाकचौरे, संदीप थोरमिसे, पंकज पाटील, खानदेश मराठा मंडळाचे जिल्हा उपाध्यक्ष श्री हेमंतराव शिरसाट, सातपूर विभागीय अध्यक्ष श्री राजू पाटील, सामाजिक कार्यकर्ते श्री दिनकर दादा कांडेकर, दिलीप घोटेकर, बाळासाहेब रायते, रिगल टेलर्सचे संचालक श्री बाळासाहेब पोरजे, ज्येष्ठ नगरसेवक सलीम मामा शेख, जुनैद शेख, मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ योगिताताई भदाणे, रेखा शर्मा, बागुल ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक श्री गोपीनाथ बागुल, अशोकनगरच्या प्रगती टेक्स्टाईल मार्केटचे संचालक श्री जगदीश शेठ भट्टड, सौ पौर्णिमाताई भट्टड, सुप्रसिद्ध व्यावसायिक अशोक शेठ जाजू, सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव, सौ गीताताई संजय जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाशिक शहर उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे, वाळके क्रेन सर्व्हिसेसचे संचालक श्री विलासराव वाळके, सौ संगीता वाळके, मार्केटिंग मॅनेजर व संपादक श्री गिरीश जोशी, युवा कार्यकर्ते रवी पालवे, सॅटर्डे क्लबच्या सौ अश्विनी मॅडम आणि सर्व पदाधिकारी, बॉश एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष श्री विकास नेहे, उपाध्यक्ष योगेश जाधव, बॉश कंपनीचे निवृत्त कर्मचारी मुरलीधर सईद पाटील, प्रकाश सईद पाटील, सौ सुलोचना सईद पाटील, श्रीमती साखरबाई तांगतोडे, सौ कल्पना नवनाथ थोरात, सौ वैष्णवी मंगेश टर्ले, सौ शीतल किरण देशमुख, शिवसेना पदाधिकारी विजय बुरकुल, राज्य कर्मचारी सोसायटीचे चेअरमन श्री बाळासाहेब भोजने, स्वामी समर्थ सेवा केंद्राचे तालुका प्रतिनिधी गोपाल पाटील, सन्मान न्यूजचे कार्यकारी संपादक राकेश पवार, सौ दीपाली पवार, तसेच व्यावसायिक गुड्डू त्रिवेदी, रवी गीते, तेजस जाधव, स्वराज अहिरराव, विनोद चौधरी, गणेश मेहत्रे, अनिरुद्ध कल्याणकर, बबलू घरटे, सुवर्णसिंह जाधव, कुशवंत देवरे, अक्षय कोल्हे व सौ मयुरी अक्षय कोल्हे, रतिलाल संजय पवार, राजेश दुसाने, भारत पवार, हरिदास चव्हाण, राजेंद्र चव्हाण, निलेश चव्हाण, कुसुम चव्हाण, कावेरी चव्हाण, उषा पडोळ, अश्विनी पडोळ, अमोल तरमळे सर, आकाश बकरे, श्रीमती पुंजाबाई वाळुंज, नानासाहेब वाळुंज, सौ वैशाली नानासाहेब वाळुंज, सौ सरला ढेरंगे, बागुल मावशी, सौ सोनाली रमेश वाळुंज, कुमारी कल्याणी सुदाम एरंडे, कुमारी संपदा सुदाम एरंडे, निळकंठेश्वर नगर सोसायटीचे माजी चेअरमन श्री पांडुरंग नंदन, सौ मालती पांडुरंग नंदन, माजी चेअरमन सौ संभाजी नांद्रे, सौ विद्या नांद्रे, सोसायटीचे सेक्रेटरी नागेंद्र सिंह, पदाधिकारी श्री भाऊसाहेब सावंत, सौ अलका सावंत, श्री एकनाथ घ्यार, सौ शकुंतला एकनाथ घ्यार, श्री मोहन वाळके, सौ संगीता वाळके, पूनम वाळके, सौ शालिनी देसले, श्री राजपूत व सौ राजपूत, सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा गवळी, सौ शिल्पा गवळी, परितोष शांताराम बनकर, रवींद्र कांबळे, सौ शांताश्री कांबळे, उज्ज्वला बनकर, सौ कल्पना चौधरी, सौ संगीता अहेर, श्री गुलाबराव सोनवणे, सौ शोभा सोनवणे, श्रीमती सुशीला सुदाम पाटील, सारिका रवी पाटील, सौ सुनीता गांगुर्डे, श्रीमती डाके, धीरज डाके, सौ कांडेकर आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विवेक एरंडे यांनी सर्वांचे आभार मानले.
जय जगदंबे श्री अंबे रेणुके जगदंबे, जय जय जगदंबे.
न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक.